PFRDA बोर्डाचे अर्धवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? परम सेन उत्तर. पुढील प्रश्न, 2024 बुकर पारितोषिक निर्णायक पॅनेलमध्ये अलीकडे कोणत्या ब्रिटिश भारतीय संगीतकाराचा समावेश करण्यात आला आहे? नितीन सहानी. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणते राज्य सरकार अलीकडे सर्व जिल्ह्यांमध्ये PM college of excellence स्थापन करणार आहे? मध्य प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, सेंट्रल बोर्ड ऑफ अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क CBIC ने भारत आणि कोणत्या देशादरम्यान Electronic Original Data Exchange System EODES सुरुवात केली आहे? दक्षिण कोरिया. नेक्स्ट प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने जगातील सर्वात खोल भूमिगत भौतिकशास्त्र प्रयोगशाळा सुरू केली आहे? चीन. मोबाईल कंपनी टेक्नोने अलीकडेच ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? दीपिका पादुकोण. कोणता देश जगातील सर्वात मोठा अणु प्रकल्प म्हणून पुन्हा सुरू करण्याच्या मार्गावर आहे? जपान. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्या आंतरजिल्हा हेलिकॉप्टर सेवेचे उद्घाटन केले आहे? उत्तर प्रदेश. पुढील प्रश्न, मेरा भारत मोहीम ही सुरू केली आहे? अनुराग ठाकूर. नेक्स्ट प्रश्न पहा, Breaking the Mold: Reimagining India's Economic Future हे पुस्तक नुकतेच कोणी लिहिले आहे? रोहित लांबा आणि रघुराम राजन. T20 विमानतळात, सॉरी, T2 कोणत्या विमानतळाला जागतिक स्तरावर सर्वात सुंदर विमानतळ म्हणून ओळखले गेले आहे? बंगळूर विमानतळ. नेक्स्ट प्रश्न पहा, WHO अहवालानुसार कोणत्या देशात 10 लाखाहून अधिक मुले कुपोषणाचा सामना करत आहे? अफगाणिस्तान. VGGS 2024 Pre Summit Seminar on Chemicals नुकताच कुठे आयोजित केला जाईल? गुजरात. भारतीय नौदलाने अलीकडे कोणत्या जलक्षेत्रात स्वदेशी मार्गदर्शित क्षेपणास्त्र तैनात केले आहे? एडनचे आखात. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना टॅबचे वाटप सुरू केले? आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न पहा, जागतिक बँकेने अलीकडेच कोणत्या राज्यात $300 दशलक्ष कार्यक्रम मंजूर केला आहे? तामिळनाडू. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील सर्व प्रमुख भाषांना जोडणारी भाषिनी ही कृत्रिम तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा कोणत्या मंत्रालयाअंतर्गत राबविण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? इलेक्ट्रॉनिक व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत. पुढील प्रश्न पहा, कोणाला जलमित्र पुरस्कार जाहीर झाला? डॉक्टर रामचंद्र मोरवंचीकर. पुढील प्रश्न पहा.